परिवार सुपर बाजारचा आज परभणीत भव्य शुभारंभ करण्यात आला आहे. हा परिवार सुपर बाजार वसमत रोड येथील RR petrol पंपाजवळ आहे. या शुभारंभानिमित्त परिवार सुपर बाजारमध्ये 3300 रुपयांच्या खरेदीवर 4 किलो साखर मोफत देण्यात येणार असून शहरातील ग्राहकांची किराणा बाजाराची आवड व गरज लक्षात घेऊन ग्राहकांच्या विशेष आग्रहास्तव परिवार सुपर बाजारचे हे उद्घाटन झालेले आहे. यामध्ये उत्तम दर्जाची क्वालिटी विश्वास घेऊन ग्राहकांच्या सेवेत आज रविवार रोजी शुभारंभ झाला आहे. तसेच 20 जानेवारी पासून मकर संक्रांती निमित्त विशेष ऑफर ठेवण्यात आली आहे. महिलांसाठी 3 लकी ड्रॉ, 1100 रुपयांच्या खरेदीवर 3 आकर्षक पैठण्यांचे बक्षीस ग्राहकांसाठी जिंकण्याची संधीही ठेवण्यात आली आहे. आणि या येथे भेट देण्याचे आवाहन अभिजित निगुरकर, अनिरुद्ध निनगुरकर, प्रवीण जवकर, अनिकेत सराफ, सराफ कानडखेडकर परिवार यांनी केले आहे.
नमस्कार, मी अर्चना अनिरुद्ध निनगुरकर, परिवार सुपर शॉपर याची मी मॅनेजर आहे. आम्ही दोघीही मध्ये आमच्या दोन शाखा आहेत परिवार नावानीच, तिथे आम्ही दोघीही पाहतो. तसेच तिसरी ब्रँच ही परभणीकरांकरता खोलली आहे. आम्ही सगळ्यांनी सपोर्ट करावा ही आमची इच्छा आहे. आणि या शॉपमध्ये तुम्हाला 100पेक्षा जास्त product buy one get one भेटतील. तसेच सर्व प्रोडक्ट्सवर 5% डिस्काउंट तर हमखास आहेच. तसेच आमच्या विविध कार्यक्रमानिमित्त वेगवेगळ्या प्रोडक्ट्सवर डिस्काउंट एक्स्ट्रा असतोच. 12+1 ही स्कीम आम्ही पुढच्या महिन्यापासून लागू करणार आहोत. तरी परभणीकरांनी आम्हाला प्रतिसाद द्यावा हीच इच्छा आहे.
नमस्कार, मी संध्या अभिजित निनगुरकर. आम्ही हिंगोलीमध्ये दोन परिवार सुपर शॉपीच्या ब्रँच सुरू केलेल्या आहेत आणि आता तिसरी परिवार सुपर शॉपीची ब्रँच आम्ही परभणीमध्ये सुरू सुरू करत आहोत, ज्याचा ॲड्रेस RR petrol पंपाच्या बाजूला वसमत रोड असा आहे. परिवार सुपर बाजारमध्ये तुम्हाला गृहोपयोगी सर्व किराणा मिळणार आहे आणि तसेच तुम्हाला लागणारे क्लिनिंग मटेरियलचं साहित्य म्हणा, डिटर्जंट म्हणा, भांड्याची साबणे वगैरे सगळं काही, बिस्किट्स, तुम्हाला प्रत्येक गोष्ट मिळणार आहे. प्लास्टिकची बरीच रेंज इथं अवेलेबल केलेली आहे. तसेच मध्ये आम्ही गहू आणि तांदळाची बरीच रेंज अवेलेबल केलेली आहे आणि परिवार स्पेशल पिठं आणि मसाले पण तुमच्यासाठी इथं उपलब्ध केलेले आहेत. तरी सर्व परभणीकरांनी एक वेळ अवश्य अवश्य भेट द्यावी अशी माझी इच्छा आहे. तसेच महिलांसाठी स्पेशल जानेवारी महिना पैठणी महिना आम्ही राबवत आहोत. डेली लकी ड्रॉ करून आम्ही 3 महिलांना पैठणी देणार आहोत. तसेच संक्रांतीनंतर एक साधारणतः 8 ते 10 दिवसामध्ये हळदी कुंकवाचा पण कार्यक्रम होईल. त्यामध्येही महिलांनी भरपूर प्रतिसाद द्यावा आणि भरपूर जणींनी हळदी कुंकवासाठी यावं असं मी आग्रहाचं निमंत्रण सर्व महिलांना देते. तसेच प्रत्येक आठवड्यामध्ये फ्रायडे, सॅटर्डे, संडे आपल्या विकेंड ऑफर्स असतात, ज्या पण कस्टमरला भरपूर आवडतात आणि फ्रायडे, सॅटर्डे, संडेला कस्टमर आवर्जून आमच्याकडे येतात. तर परभणीमध्ये पण आपण त्या सर्व ऑफर्स राबवणार आहोत. तसेच फेब्रुवारी महिन्यामध्ये आपण एक महिनाभर प्रत्येक कस्टमरला, लकी कस्टमरला ड्रॉ करून बेडशीट देणार आहोत. त्यानंतर 12+1ची स्कीम पण आपण पुढच्या महिन्यापासून सुरू करणार आहोत. आत्तापर्यंत बीड आणि हिंगोली या दोन गावांमध्ये आपण जवळपास एक 15,000 कस्टमर्सला फ्री किराणा दिलेला आहे आणि तसेच परभणीमध्येही आम्हाला तुम्ही सर्व परभणीकर भरपूर प्रतिसाद देताल अशी आमची इच्छा आहे. धन्यवाद.